नमस्कार, मी एच आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हा जो प्लॉट आहे आपल्या कन्सल्टिंग खाली गेली दोन वर्ष आपण या प्लॉटची कन्सल्टिंग घेतलेली आहे. हा एक एकर क्षेत्राचा एस एस एन या व्हरायटीचा प्लॉट आहे. मागच्या काही वीस दिवसामध्ये या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ केला होता. या प्लॉटच्या भेटी आपण प्रत्येक पंधरा दिवसाला कधी महिन्याला, परंतु भेट चुकत नाही. आज आपण ही शेवटची व्हिजिट म्हणून या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि सध्या जो रेट आहे त्या तुलनेने साधारण या प्लॉटला पंधरा ते वीस टन म्हणजे साधारण एक हजार झाडांना पंधरा ते वीस याच्या दरम्यान कितीही होईल, परंतु चांगल्या स्वरूपाचा टनेज या ठिकाणी निघेल आणि लोड असून देखील पॉईंट तसाच आहे, फुगवण तशीच आहे आणि त्याचबरोबर घडांचा जो कडकपणा आहे तो कडकपणा अतिशय टिकून राहिलेला आहे. आणि हा प्लॉट सध्या जर यामध्ये कलर असला असता तर व्यापारी साधारण पासष्ट सत्तर रुपयांच्या रेंजमधला हा प्लॉट आहे, परंतु या प्लॉटला अजून वीस दिवसांचा वेळ आहे हार्वेस्टिंगला. एकशे चाळीस दिवसाला किंवा एकशे पंचेचाळीस दिवसाला याची हार्वेस्टिंग होऊ शकते. त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर या प्लॉटमध्ये जी कामं केलेली आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये सुपर अपटेक नाईन्टी आता अजून दिलेलं नाही आहे, एकशे वीस दिवस झाले असून देखील आपण दिलेलं नाही, परंतु आता एक दोन दिवसामध्ये अपटेक नाईन्टीचं नियोजन आपण या प्लॉटसाठी करणार आहोत. त्याचबरोबर झिरो साठ वीस, झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास हे खत टप्प्याटप्प्याने आपले चालू आहेत. आता शेवटचा टप्पा झिरो झिरो पन्नासचा चालू आहे आणि आता सोनाईट आपण या ठिकाणी अपटेक सोडल्यानंतर सोनाईट चालू करणार आहोत. त्याचबरोबर सांगितल्याप्रमाणे पी डी एच तीन ग्रामाने बोरिक ॲसिडची अर्धा ग्रामची फवारणी एकरी म्हणजे साधारण एक लिटर पाण्यासाठी तीन ग्राम पी डी एच आणि अर्धा ग्राम बोरिक ॲसिड ह्या प्लॉटला साधारण दोन फवारणी आम्ही घेणार आहोत, कारण की भरपूर काळी कसदार जमीन आहे. लोकलसाठीचा हा प्लॉट आहे, एक्सपोर्टचं काही नियोजन नाही आहे. लोकलचा प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला बोरिक ॲसिड अर्धा ग्राम आणि पी डी एच तीन ग्राम हे घेण्याचं कारण चांगल्या स्वरूपाचा सोनेरी कलर पिवळसरपणा आपल्याला आला पाहिजे आणि व्यापाऱ्याला त्या अनुषंगाने तो प्लॉट पसंत पडला पाहिजे. शुगरची कुठलीही अडचण या प्लॉटमध्ये येत नाही, कारण की पोटॅश लेवल या प्लॉटची चांगली असल्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये शुगरसाठी आम्हाला काही इफोर्ट घ्यायचे नाहीत, परंतु चांगल्या स्वरूपाचं नियोजन या प्लॉटचं आहे. तर हा प्लॉट आपण पाहू शकता. साधारण हा जो घड आहे तो दोन किलो एवढ्यापर्यंत शंभर टक्के खात्रीने भरण्यासारखा हा द्राक्षगड एक बंच याचा आहे. असे साधारण चार ते पाच बंच एका वेलीला आहेत. हा पण एक किलोच्या दरम्यानचा घड आहे. अशा स्वरूपाचं टनेज एवढं भयंकर निघणार आहे, कारण की आता हा प्लॉट हार्वेस्टिंग होत असतानाच आपल्याला हा पहा म्हणजे टॉपपासून बॉटमपर्यंत सेम फुगवण आणि एकाच वेळेस मणी मऊ पडत आहेत, मागे पुढे अजिबात नाही. व्हेरिफिकेशन तर नावाला नाही आपल्या प्लॉटमध्ये या. आणि पॉईंटच्या अनुषंगाने फुगवण आपल्याला घेतली असल्यामुळे पॉईंट थोडासा कमी वाटेल, परंतु या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला पॉईंट जाणून येणार नाही, परंतु पॉईंट चांगल्या स्वरूपाचा या ठिकाणी आहे.
अतिशय म्हणजे जी आपली शेवटची एक मॅजिक फवारणी आहे ती तुम्हाला फोनवरती आपण सांगतो, असं व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही. त्या फवारणीने जो फरक पडलेला आहे तो हा फरक या प्लॉटमध्ये आपण पाहू शकता. साधारण आठशे ग्रामच्या पुढूनच घरां घडांचं वजन आपल्याला मोजावं लागणार आहे. त्या आठशे ग्रामच्या खाल्ला खाली एकही घड आपल्याला इथं हुडकून देखील सापडणार नाही, अशा स्वरूपाचा प्लॉट आहे. आणि हे लोड पाहू शकता आपण प्लॉटवर. जमीन ही त्यांची कसदार काळी जमीन असल्यामुळे लोड मॅनेजमेंट करणं हे सोपं जातं या प्लॉटला. परंतु आपली हलकी मुरमाड वाळुकामय जमीन असेल तर आपण लोड त्या ठिकाणी कमी ठेवलेलाच बरा. शेवटला ममिफिकेशनची ममिफिकेशनची समस्या तशा जमिनीला जाणवते, परंतु काळी कसदार साधारण पंधरा फूट तीस फुटापर्यंत खणल्यानंतर देखील इथं मातीच निघणार आहे असं रान यांचं आहे. पूर्ण हा जो पट्टा आहे बागायती पट्टा काळ्या रानाचा पट्टा असल्यामुळे.